मित्रांनो, घराला कधीही कोणाची नजर लागणार नाही. फक्त हे एक काम करा. हो मित्रांनो, असे एक काम आहे, अशी एक गोष्ट आहे जी आपण केली तर आपल्या घराला, आपल्या घरात राहणाऱ्या लोकांना कधीच कोणाची नजर लागत नाही. मित्रांनो, आपल्या घरात कधी कधी काही समस्या उद्भवतात, जसं वादविवाद होणं, भांडणं होणं, कटकटी होणं, पैसा न टिकणं, सारखं आरोग्याच्या समस्या राहणं किंवा काही कामं बनता बनता ते खराब होणं, बिघडणं, ते कामं पूर्ण न होणं, हे सगळ्या ज्या समस्या असतात त्या काही ना काही दोषांमुळे होत असतात. अन्य दोष तर असतातच, परंतु त्यासोबत जो मुख्य दोष असतो तो असतो वास्तुदोष. हो, आपल्या घराचा दोष, आपण ज्या वास्तू ज्या घरात राहतो त्याचा दोष. आणि हे कशामुळे होतं तर काही गोष्टींमुळे होतं, राहुकेतूमुळे होतं किंवा काहीतरी वास्तू समस्या उद्भवतात त्याच्यामुळे सुद्धा होतात. आणि मेन मुख्य म्हणजे नजरदोषामुळे होतं. कोणाची वाईट नजर आपल्या घरावर पडते किंवा काही वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर पडतो किंवा नकारात्मकता किंवा कोणीतरी आपल्या घरात येतं आणि त्याच्यामुळे सुद्धा अशा गोष्टी होत असतात. तर अशा वेळेस आपण अशी कोणती तरी गोष्ट करायला पाहिजे, असं कोणतं तरी काम करायला पाहिजे की ज्याने आपल्याला या समस्या येणारच नाही, कोणाचीच नजर आपल्या घराला लागणार नाही, घरात राहणाऱ्या लोकांना लागणार नाही. मग यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दाराच्या बाहेर एक वस्तू बांधायची आहे. ही वस्तू बांधल्यानंतर कोणी कितीही आपल्याबद्दल वाईट विचार केला, वाईट नजरेने बघितलं, नकारात्मकतेने बघितलं तरी आपल्या घरावर त्याचा काही परिणाम होत नाही. वाईट शक्ती आपल्या घरात येण्याचा कितीही प्रयत्न केला तरी वाईट शक्ती आपल्या घरात अजिबात प्रवेश करू शकत नाही. यासाठी आपल्याला काही वस्तू आपल्या मुख्यदाराच्या बाहेर लावायच्या आहे, बांधायच्या आहे. तर पहिली गोष्ट ती म्हणजे आपल्या मुख्यदाराच्या बाहेर आपण पंचमुखी हनुमानाची प्रतिमा, फोटो लावायचा आहे. जसं आपण बघितलं असेल की मुख्यदाराच्या बाहेर लोक गणपती लावतात, पण गणपती लावायला नाही पाहिजे. गणपती आतून लावा आणि बाहेरच्या साईडला मुख्यदाराच्या वर मधोमध पंचमुखी हनुमानाची मूर्ती, प्रतिमा किंवा फोटो आपण लावायचा आहे. हे झालं पहिलं काम. याने आपलं रक्षण होतं. पंचमुखी हनुमान आपल्या घराचे रक्षण करतात, कोणाचीही नजर लागत नाही, कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. हे झालं एक काम, हे तुम्ही लावायलाच पाहिजे. दुसरं आहे एक काळा कपडा घ्यायचा, काळा रंगाचा कापड घ्यायचा, त्यामध्ये एक छोटीशी 5-10 रुपयाची तुरटी आणायची, जी मसाल्यामध्ये आपण वापरतो ती तुरटी 5-10 रुपयाची आणायची, काळ्या रंगाचा कापडात ती बांधायची आणि मुख्यदाराच्या बाहेरून मुख्यदाराच्या वरच्या साईडला डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला जिथे जागा असेल तिथे खिळा लावून तुम्ही ती लटकवून ठेवायची आहे. काळ्या रंगात तुरटी बांधून ती लटकवून ठेवायची आहे. याने नजरदोषाचा समस्या तुमच्यावर कधीच होणार नाही. तर हे दोन कामं तुम्ही तुमच्या घराला नक्की करून घ्या, नजर कधीच कोणाची लागणार नाही. श्री स्वामी समर्थ.